हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ मोठा बनवलेला आहे. खूप कमेंट होत्या की तुझ्या या छोट्या व्हिडिओमध्ये मन भरत नाही ताई, म्हणून आज खूप मोठा व्हिडिओ तुम्हाला पाठवलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. गुरुवारचा दिवस होता, सकाळ सकाळी इथं शेत आहे कडेला आणि त्यांच्यामध्ये ना सगळी झाडं आहेत, म्हणजे आपल्याला जे आता व्रताला लागतं बघा 5 ढाळे, ते सगळे मिळतात, अगदी जवळ आहे. मी आणि आरू गेलो, म्हणजे जे आम्हाला ढाळे पाहिजे होते ते घेऊन आले. मी जसं म्हणलं की मला गुरुवार शुक्रवार खूप प्रिय आहेत. पूर्वी शुक्रवार असायचा, आता गुरुवार पण झालेला आहे. महाराजांच्या सेवेत आल्यापासून गुरुवारसुद्धा माझा आवडता दिवस बनलेला आहे. आणि या दिवशी बघू शकता अचानक पाहुणे आलेले आहेत. पाहुण्यांची ओळख करून द्यायची झाली तर हे पहिल्यांदा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत. ते म्हणजे कसे, तर आमचे एक रिलेटिव्ह होते आणि हे त्यांचे पण रिलेटिव्ह आहेत. आम्हाला माहीत नव्हतं. ह्या ज्या ताई दादा जे दिसत आहे ते आपले व्हिडिओ आधी बघत होते, पण माहीत नव्हतं. आणि पुन्हा नंतर कळलं की बाबा अमुक अमुक रिलेटिव्ह थ्रू असं लागतं. मग त्याने त्यांना सांगितलं आम्ही त्यांचे व्हिडिओ 2 वर्ष झालं बघतोय, आम्हाला खूप आवडतात त्या ताई दादा वगैरे, आम्हाला त्यांना भेटायचं आहे किंवा त्यांची वास्तुशांती आहे तेव्हा यायचं आहे. मग त्यांच्या थ्रू कॉल झालेला होता, पण यांना त्यावेळेला काहीतरी महत्त्वाची कामं होती म्हणून त्यांनी आज आले, पण पूर्वसूचना काहीच दिली नव्हती. अचानक सरप्राईज म्हणून मला आणि त्यांना ते आलेले होते. ब्लॉगला आपल्या पुढे न्यायच्या आधीच महत्त्वाची माहिती जी होती, जी मला वाटली की चला आपल्या ताईंना देणं गरजेचं आहे. काही दिवसापूर्वी माझी एक मैत्रीण होती, ती मला भेटलेली होती, तेव्हा तिची आणि माझी चर्चा झाली. खूप दिवसाची जुनी फ्रेंड होती. तिचं माझं बोलणं असं झालं, कारण का तिला स्किन प्रॉब्लेम जे आहे ते भरपूर सारे होते. त्यामुळे मग तिनं काय केलेलं होतं की तिचे ओळखीचे जे काय डॉक्टर असतात, आता प्रत्येकाचे एक ठराविक असतात ओळखीचे, आणि कोणीतरी असं बाबा ओळखीवर जातं, बरोबर. तशाच पद्धतीनं ती चेहऱ्यासाठी जो काय प्रॉब्लेम होता तिचा स्किनचा प्रॉब्लेम, त्यासाठी म्हणली सल्ला पण घ्यायचा होईल, जे काय आपल्याला उपचार पण आहेत ते घ्यायचे होईल, म्हणून ती गेलेली होती. त्याच्यामध्ये तिला गेल्यानंतर पहिल्या स्टार्टिंगला एकतर फी तरी त्यांची काय असते ते गेस्ट पेपर वगैरे ती फी तर पे करावीच लागते. सोबतच असं होतं की बघा जे काय म्हणजे आता पर मंथ असतं, कधीही बघा आपण एखादी ट्रीटमेंट घेतो तर ते आपल्याला रेग्युलर करणं गरजेचं आहे. असं नाही की एखादी ट्रीटमेंट तुम्ही घेतले आणि मध्येच सोडून दिलेले. जेव्हा जेव्हा तुम्हाला डॉक्टर सांगतात, त्यांच्या अपॉइंटमेंट ठरलेल्या असतात आणि मग त्या महिन्याला ठरलेल्या असतात, महिन्याला एक तारीख दिलेली जाते. त्याच्यामध्ये काय होतं ना की बघा आता ती गेलती, ती गेल्यानंतर पर मंथ तिला ते नवीन केस पेपर काढा, पर मंथ जे काय प्रोडक्ट आहेत त्यांचं डॉक्टरांचं ते घ्या, आणि पर मंथ ते जाणं येणं, आणि जवळ असेल तर ठीक, लांबच असेल तर ते. आणि सध्याचं रुटीन बघा प्रत्येकाचं एवढं धावपळीचं झालेलं आहे की याच्यामध्ये महिन्याला जर तिथं जायचं म्हणलं तर त्या त्या ह्याच्यानुसार मॅनेज करणं म्हणजे सगळं धावपळीचं झालेलं आहे. आणि ती जेव्हा मला या सगळ्या गोष्टी सांगत होती की बाबा असं असं आहे, मला असं असं करावं लागतं, त्यावेळेला मी स्वतःला एक म्हणलं बाबा की माझं बरं आहे. माझं बरं म्हणजे कसं सांगते तर तुम्हाला जसं मी गेल्या ह्याच्यातच सांगितलेलं आहे आणि जवळजवळ गेली 2 वर्ष तर मी तुम्हाला शेअर करत आहे की आम्ही काय करतो, मी स्वतः काय करत असते, तुमच्या दादासाठी सुद्धा आम्ही काय करतो. तर एक म्हणजे क्युअर स्किन हे जे आहे ते हे बेस्ट, अगदी केसांना असू दे, केसांना वापरलेलं आहे, चेहऱ्याला आता सध्या सुद्धा सुरू आहे, केसांचं सुरू आहे, चेहऱ्याचं सुरू आहे. मला ते माझं हे आठवायला लागलं की बाबा मी खूप बेस्ट आहे, मला त्या गोष्टीचा कुठेही त्रास नाही. आणि ही माहिती महत्त्वाची वाटली, म्हणलं चला ज्या ज्या ताईंसोबत हे सगळं घडत आहे आणि ज्या ज्या ताईंना याचा सगळ्याचा कंटाळा आलेला आहे त्या त्या ताईंसाठी अगदी घरात बसून कुठेही बाहेर न जाता क्युअर स्किन जे ॲप आहे ते ज्यांनी ज्यांनी डाउनलोड केलेलं आहे त्यांनी बेस्टच आहे, ज्यांनी केलं नसेल त्यांच्यासाठी सुद्धा सांगेन, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोबतच कमेंटमध्ये सुद्धा पिन केलेले आहे. आता या सगळ्याचे मला फायदे कसे झाले सांगते मी. एक म्हणजे जेव्हा आपण जसं माझी मैत्रीण जवळच्या डॉक्टरांकडे गेली, बरोबर, गेल्यानंतर सुरुवातीला केस पेपर वगैरे ते आला. क्युअर स्किन ॲपमध्ये ना सुरुवातीला कुठलेही पैसे पे करायचे नाही आहेत. ज्यावेळेला तुम्ही ॲप डाउनलोड करता त्यावेळेला एक म्हणजे असतं तिथं डॉक्टरांचे जे डॉक्टर असे कुठलेही एजंट असतात, प्रॉपरली सर्टिफाईड जे डॉक्टर असतात ते असतात तिथं. त्या डॉक्टरांशी जेव्हा आपण बोलू शकतो, चर्चा करू शकतो, त्यावेळेला त्याचे कुठले आपल्याला फीज वगैरे द्यावी लागत नाही. आता बाहेर असं जर गेलो तर तुम्हाला अगदी तुम्ही चर्चा जरी केली तरी तुम्हाला पैसे द्यावे लागतात, कारण त्यांचा केस पेपर ठरलेला असतो. इथं तसं काहीच नाही आहे. सुरुवातीला तुम्ही जेव्हा जाता तेव्हा तुमच्या फ्रंटचा आणि इकडच्या साईडच्या चेहऱ्याचा 2 फोटो घेतले जातात. त्याच्यानंतर मग त्या फोटो थ्रू तुमच्या चेहऱ्यामध्ये काय काय प्रॉब्लेम आहेत हे चेक केलं जातं आणि मग त्याच्यानंतर खूप सारं चॅटिंग असतं ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातात, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय नाही. आता माझ्यासोबत जे जे होतं मी जसं जसं केलं तसं सांगते. तर सुरुवातीला तुम्हाला सगळे भरपूर प्रश्न विचारले जातात, हे कशामुळे ते कशामुळे. ज्यावेळेला प्रश्न विचारतात त्यावेळेला तुम्ही त्याची उत्तरं देता. मी पण सगळ्या ह्याची उत्तरं दिलेली. आणि त्याच्यानंतर एक कस्टमाइज केलेलं जे किट असतं जे आपल्याला घरातच बसायचं आहे आपण, आणि तिथले जे प्रॉपर डॉक्टर असतात, जे सर्टिफाईड डॉक्टरांची जी टीम आहे ती आपल्याला बरोबर जे काय असतं ते किट जे असतं ते सांगते, सजेस्ट करते. 1499मध्ये तुम्हाला ते किट मिळून जातं. म्हणजे मी तर सांगेन की बघा एका ह्याच्यामध्ये जर तुम्हाला कुठलीही म्हणतात ना चार्जेस सुरुवातीला पे करायचे नाही, जिथं केस पेपर नाही काहीही नाही आहे, विदाऊट केस पेपरचं फक्त आणि फक्त तुम्हाला जे काही किट सजेस्ट केलेलं आहे ते किट घ्यायचं आहे, ते वापरायचं आहे. मला हे बेस्ट वाटलं कारण माझं रुटीन खूप धावपळीचं आहे आणि याच्यामध्ये जा पर मंथ तो केस पेपर काढा, पर मंथ ते प्रोडक्ट घ्या, त्याच्या आणि किमती किती वाढतील कमी होतील माहीत नाही. समोर तुम्हाला 2 फोटो दिसत असतील, त्याच्यामध्ये बघू शकता एक जो आहे तो एक वर्षापूर्वीचा आहे आणि एक जो आहे तो आता सध्याचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फार मोठ्या प्रमाणात फरक दिसत असेल. काळे जे डाग होते ते म्हणजे बऱ्या प्रमाणात कमी झालेले आहेत.
नलिनी म्हणून एक डॉक्टर आहे जी मला पर मंथ जे काय आहे ते मला म्हणजे माझं फॉलोअप वगैरे घेण्याचं काम करते. सोबतच तुम्हाला कस्टमाइज केलेला डाएट प्लॅन जो असतो त्याच्यामध्ये किती पाणी प्यायला पाहिजे, काय काय खायला पाहिजे, काय काय कमी आहे, हा सगळा प्रॉपरली जो काय सल्ला आहे डाएट प्लॅनचा तो सुद्धा आपल्याला इथं घरात बसून दिला जातो. मी तर म्हणेन की मैत्रिणीपेक्षा माझं बेस्ट आहे, कारण तिला तो व्याप आहे. बोलणं फ्रीमध्ये आहे, चॅटिंग फ्रीमध्ये आहे, प्रश्न उत्तरं फ्रीमध्ये आहेत, सोबतच तुमच्या चेहऱ्याचे फोटो जे आहे ते फ्रीमध्ये आहे. एवढं सगळं फ्रीमध्ये आहे. आणि नंतर जे काय किट तयार होईल त्या किटचे तेवढे तुम्हाला पैसे पे करायचे आहेत. महिन्याला कुठलेही एक्स्ट्रा चार्जेस द्यायचे नाहीत की महिन्याला पर मंथ चला सगळं म्हणजे पे करायचं आहे, नाही. पर मंथ जे काय तुमचं आहे अपॉइंटमेंट, त्या अपॉइंटमेंट तुम्हाला अटेंड करायचे आहे. पर मंथ तुमच्या चेहऱ्यामध्ये काय बदल झालेला आहे, तुमच्या केसांमध्ये काय ग्रोथ झालेले आहे, काय कमी आहे, काय जास्त आहे, आता काय करायला पाहिजे, हे सगळं टोटली जी काय व्यवस्थित माहिती आहे ती तुम्हाला पर मंथ दिली जाते. मग मला सांगा की एकतर म्हणजे काय सर्टिफाईड डॉक्टरांची टीम, एक म्हणजे कस्टमाइज केलेले जे प्रोडक्ट, एक म्हणजे काय तर कस्टमाइज केलेला डाएट प्लॅन, एवढं सगळं जर तुम्हाला घरात बसून मिळत असेल तर मी तर म्हणेन बाहेर जाण्याची गरज नाही. तर स्पेशल ऑफर जी आहे ती पहिल्या फक्त 100 ताईंसाठी असणार आहे. जो माझा Coupon code आहे PRANJAL Pranjal 300, हा Coupon code ज्या ताई वापरतील, हे किट जे आहे ते ऑर्डर करतील त्यांच्यासाठी स्पेशल ऑफर असणार आहे. तर असं लिंक मी दिलेले आहे दोन्ही जागी, नक्की ऑर्डर करा आणि तुम्हाला कसे रिझल्ट आले हे पण मला कमेंटमध्ये सांगत. भेट नाही, नाही नाही नाही, भेट बीट काय नाही, मी सांगताना व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
होय, ठेवा की साडी नेसू दे की त्याला.
सुंदर असा गजरा आणलाय. ताईचा गजरा जो आहे तो मी देवीला घालणार आहे. मी पण घालेन आणि देवीला पण घालेन. आणि योगायोग असं मी आदल्या दिवशी संध्याकाळी गजरे आणून ठेवते आणि काल मला मिळाला नाही, पण आज आपोआप देवीला पोहोचला गजरा. Thank you. ठेवते दीदी, आम्ही ठेवतो, राहू दे.
घर एकदम छान बांधलं आणि POP वगैरे एकदम फर्निचर.
भू भू वरती चल चल, आता खायला लागलाय शेरू, चल बाई चल.
जावा तुम्ही बी ते संग मी का.
हा, तू नको.
नको बाई मला आता.
वर खाली वर खाली. हो.
काय बाकीच्या कदा आळशीपणा किंवा हे नाही.
हा, नाही नाही, बरोबर आहे. ताई दादा जेव्हा आले तेव्हा मी एडिटिंग करत होते. जसं परवाच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलेलं होते की माझा व्हिडिओ लेट येण्याचं कारण तेच होतं. तर असो, आता हे जे टायमिंग आहे हे डायरेक्टली संध्याकाळचं टायमिंग आहे. आधीमध्ये काही शेअर केलं नाही. ते बसले, चहा पाणी वगैरे त्यांनी घेतलं आणि त्याच्यानंतर ना ते गेलेले होते महालक्ष्मीच्या दर्शनाला. कुठून आले काय आले ते पण सांगते. तर विट्यावरून आलेले आहेत. आता विटा आमच्यापासून जवळजवळ 90 किलोमीटरच्या आसपास आहे. तेवढ्या लांबून ते आलेले होते. पूजेला येणारच होते कारण आमचे रिलेटिव्ह जे होते ते आलेले होते, पण त्यांना जमलं नाही.
म्हणून मग ते आता आलेले आहेत. हे संध्याकाळचं टायमिंग, याच्यामध्ये मी बनवत आहे स्वयंपाक, कारण त्यांना म्हटलं जेवून वगैरे जावा, कारण आजचा दिवस बघा गुरुवारचा दिवस आणि अचानक आपल्या घरी लक्ष्मीनारायण ते पण मुलाबाळांसोबत आलेले आहे, तर साहजिकच आहे. आणि तुम्हाला मी कायम शेअर केलेलं आहे की आपल्या घरी कोणीही येऊ दे, मग किती वेळासाठी येतात, निदान पाणी 1-2 मिनटासाठी जरी आले तरी आपण त्यांना पाणी विचारतो, एक अर्ध्या तासासाठी आले तर आपण त्यांना चहा विचारतो आणि 1-2-3 तासासाठी आले तर आपण जेवणाची करतो. कारण का पूर्वनियोजन जर असेल सांगणं वगैरे त्यांचं तर आपण आधी बनवून ठेवतो, नसेल तर मग नंतर बनवतो, जे होईल ते. तशाच पद्धतीनं मीही लागलेले होते आपल्या तयारीला. म्हटलं ते महालक्ष्मी मंदिरातून येईपर्यंत, दर्शन घेऊन येईपर्यंत आपला स्वयंपाक पण तयार होतोय. सोबतच असा विचार केलेला होता की पूजा वगैरे जी मांडायची आहे ती मांडून घ्यायची. सकाळी मांडणार होते, पण आज सकाळी पण काय झालेलं होतं, आपलं घरातली कामं जी चालू होती ना ती माणसं भरपूर सारी आलेली, त्यामुळे त्यांचं चहा पाणी वगैरे तो सगळा राडा होता सकाळी. त्यामुळे मला सकाळी अजिबात पूजा मांडायला झाली नाही. आणि जेव्हा पाहुणे घरात आले तेव्हा माझ्या किचनवर सांगते अक्षरशः 2 पाटी भांडी होती. म्हणजे काय म्हणतो ना आपण, एखादी गोष्ट हटून घडल्यागत होते, म्हणजे आपण एरवी सगळं व्यवस्थित ठेवतो आणि बरोबर पाहुणे येणार त्या दिवशी आपली वेगळीच गोंधळ असतो, म्हणजे वेगळीच तयारी चालू असते, वेगळाच गोंधळ असतो आणि त्यात आणि पाहुणे येतात त्यावेळेला बघा ते सगळा राडा राडा. ज्यावेळेला सकाळी ताई दादा आले ना तर आपल्या किचनवर सगळा राडाच होता. आता छान अशी कुरम्याची भाजी जी आहे ती बनवली, शॉर्टमध्येच मी शेअर केलेलं आहे. एकदा सगळं रुटीनला लागू दे, तुम्हाला छान अशा रेसिपी ज्या आहेत नवीन नवीन त्या मी सगळ्या शेअर करणार आहे. आता निम्मं साहित्य आहे, निम्मी भांडी तिकडं आहेत, निम्मं इकडं आहे, सगळ्या निम्मं निम्मं आहे. सोबतच वरण केलेलं आहे. एक महत्त्वाची अपडेट जी द्यायची होती, जी माझ्यापर्यंत एका ताईनं पोचवलेली होती आणि म्हटलं चला ज्या ताईंना माहीत नाही त्या ताईंसाठी थोडंसं फायदेशीर होईल. ते म्हणजे काय, तर नाशिकची एक ताई आहे, पण ती सध्या नाशिकमध्ये नाही आहे, तिचं माहेर आहे आणि दिंडोरी जे केंद्र आहे त्या केंद्रामध्ये तिचे पप्पा जे असतात ते ह्याला प्रश्न उत्तर वगैरे असतात ना तिथं असतात, म्हणजे गुरुमार्गातले आहे, सेवेमध्ये आहे, बराचसा काळ तिनं तिथं घालवलेला आहे. मग ती आता असते दुबईला, कामासंदर्भात आहे ते बाहेर. तर तिनं ना मला कॉन्टॅक्ट कसा करायचा म्हणून मला एक ईमेल केलेला होता. ईमेलमध्ये तिनं अशी माहिती दिलेली होती की जे मी कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे होतं ते मध्यंतरी बघा सगळ्या बायकांना वगैरे दिलेलं होतं आणि मी म्हणले की सेवा आहे तर इतरांना पण जाऊ दे, पण तिनं ते जे केंद्रामधली जी महत्त्वाची माहिती होती ना ती तिनं माझ्यापर्यंत पोचवली की ते कुंकू फक्त आणि फक्त घरातल्या माणसानेच लावायचं, चांगल्याही कुठल्याही कामाला असू दे जाऊ दे, मग अगदी लग्न कार्यासाठी म्हणजे ठरवायसाठी जाऊ दे, शिक्षणाच्या संदर्भात असू दे, अभ्यास असू दे, काही असू दे, चांगल्या ह्याच्यासाठी किंवा रेग्युलर जरी तुम्ही बाहेर जाताना किंवा घरात जरी लावलं तरी ते चांगलं आहे. पण ते आपण सेवा केलेली असते आणि आपण सेवा केलेलं जे काय कुंकू आहे ते इतर कुणालाही द्यायचं नाही.
लावला की मॅडम.
ही महत्त्वाची अपडेट जी होती ती तिनं मला मेल थ्रू दिलेली, कारण माझा तिचा कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही, म्हणून तिनं मला दुबईमधून
काय करताय?
बुंदीचा रायता.
मेल केला आणि तिनं अशी आशा व्यक्त केलेली होती की ताई ही माहिती तू तुझ्या चॅनलवरती पण सांग. अजून खूप सारी तिनं माहिती दिलेली आहे, सविस्तर एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की देईन, पण ही कुंकुमार्चनची जी माहिती होती ती तुमच्यापर्यंत म्हटलं पोचवावं.
खूप त्याची म्हणतात ना सेवा केली जाते ना, तेव्हा त्याची ताकद ही तेवढीच वाढली जाते. प्लस ते कुंकुमार्चन केलेलं कुंकू आपण रिटर्न रिटर्न वापरू शकतो, नवीन कुंकू वापरायची गरज नाही. एकच कुंकू जे आहे ते तुम्ही कायम डबल डबल वापरू शकता, असंही तिनं मला सांगितलं. ताई शिफ्टिंग केलं का, शिफ्टिंग केलं का, याही कमेंट खूप सारे आहेत की तुझं शिफ्टिंग कधी होणार आहे. मी गेल्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी पण पुन्हा एकदा सांगते. आता ह्या 2-3 दिवसामध्ये शिफ्टिंगच होणार आहे. हे 2-3 दिवस फार धावपळीचे असणार आहेत, कारण असं म्हणतात की पौष महिन्याच्या आधी बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की पौष महिन्याच्या आधी तुमचा जो काय पसार आहे तो आणा, आणून ठेवा आणि होईल तसं हळूहळू लावा. मी पण तोच विचार केला, कारण मला एकदम होणार नाही आहे. आता मी एकदम जर ठरवलं एका दिवसात तेवढं लावायचं तर अजिबात शक्य नाही आहे. 5-6 खोल्या आहेत, तेवढ्या खोल्यातनी वर खाली करेपर्यंत तो पसारा नेईपर्यंतच आपला वेळ जाणार आहे. त्यामुळे आणून ठेवणार आहे आणि एक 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 जी वस्तू आहे ती असं जसं वेळ मिळेल तसं ते लावून घेणार आहे. आता बघूया काय काय होतं आहे. जे काय आहे ते तुमच्या संग मी शेअर करतच असते, अगदी छोटा असो मोठा असो. काल कमेंटमध्ये बरेचसे गोंधळ झालेले आहेत, त्याच्याबद्दल मी सविस्तर एखाद्या ब्लॉगमध्ये बोलेन.
3 वेळा नको, 4 वेळा, 5 वेळा.
हा. सोन्याचा तुकडा आहे म्हणा.
सोना सोना.
लक्ष्मी.
ए झालं, आवरा पटकन.
आयुष्मान भव, यशस्वी भव.
शाळा शिका.
असं कधी सावित्री.
शाळा सीता सावित्री तर असावंच ग.
असावं की खरं लग्न झालेल्या बायकांना म्हणते.
आधी पण तुम्ही पण सवासणीच आहे.
असू दे ना, चांगला आहे ना उलट सीता सावित्री म्हणलेलं.
बोलतात ना खरं ते.
मग तू कोण आहे?
मला कवारणी म्हणते.
सवासनच आहे की बाई जन्माला आली की सवासनच असते.
ओय.
कुणाला कुणाला ग?
आडग्याला आणि कुणाला?
सीता सावित्री सोन्याचं चुडल्या चुड्या जोड्या राज करा.
हे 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 आर्यन.
येणारा जो गुरुवार आहे तो आता लास्ट आहे. मार्गशीर्ष महिना आता संपतो आणि पौष महिना जो आहे तो सुरू होतो.
मध्यंतरी पौष महिन्याबद्दल बोलताना बऱ्याच ताईंचे गैरसमज झाले की आता आम्ही तुझ्याबरोबर समजा गुरुवार पकडले किंवा शुक्रवार पकडले तर पौष महिन्यात ते गॅप टाकायचं का, त्यातले काउंट करायचे का नाही करायचे? तर असं काही नाही आहे. पौष महिन्यातले पूर्ण टोटली जे आहे ते काउंट करायचे. फक्त म्हणलं जातं की नवीन सुरुवात असो त्याला पौष महिना वर्ज्य केला जातो. बाकी मी कायम सांगत आले पूर्वीपासून की सेवा जर करायची इच्छा झाली तर कुठला दिवस, कुठला वार, कुठला महिना कधीही महत्त्वाचा येत नाही. पण हे जे नियम आलेले आहेत त्या नियमांनुसार जर आपण राहायचं म्हणलं तर तुम्ही पाळू शकता. आणि बाकी तुम्हाला जर सेवा करायची जर इच्छा असेल तर मी सांगेन कुठला काही दिवस वार बघू नका. ज्या दिवशी तुमची इच्छा होईल तुम्हाला ही सेवा करायची आहे, मग ते कुठलंही व्रत वैकल्य असू दे, काही असू दे, तर तुम्ही बिनधास्त करा. मी कायम म्हणत आले की सगळ्यात मोठं मन आहे आणि मनाला जे संकेत मिळतात त्यानुसार करत जावा.
हार हार गाडीत आहे.
तर ताईनं देवीसाठी वेणी आणि फुल, पण मी आज नाही घालणार, मी हे उद्या, उद्या वैभवलक्ष्मी व्रत आहे तेव्हा उद्या घालेन.
हो.
कसल्या पाऊसमध्ये, इकडे पाऊस नाही तिकडे पाऊस आलाय.
तेवढाच तिथंच पाऊस पडला होता कोल्हापुरात त्यावर.
अच्छा अच्छा.
अचानकच पाऊस आला तिथं.
दीदीला मावशीला.
मला खेळायचं.
तू ये की.
हा हा आले.
काय देऊ म्हणलं?
नसते ना हळदी कुंकू द्यायला.
हा
दीदीला पण लावते.
आमचा सुतार जरासा.
हा, लय स्लो आहे आता ते पण.
मावशीला की मावशीला अगदी सगळ्यांना.
हा, उद्या सकाळी घालते.
वेणी गुलाब.
उद्या सकाळी.
जाईल तकडं चेंडू.
तर या ताईदादांनी स्वामींची मूर्ती आणलेली आहे. स्वामींची मूर्ती म्हणजे कशी वटवृक्षाखाली जी बसलेली मूर्ती असते ना, ती मूर्ती आणलेली आहे. एकदा तुमचे दादा ब्लॉगमध्येच बोललेले होते मला अमुक अमुक मूर्ती घ्यायची आहे, तेवढंच ते डोक्यामध्ये ठेवलेलं होतं. आणि आता वास्तुशांतीला तर आपण आलेलो नाही आहे, पण काही भेट घ्यायची झाली तर काय द्यायचं, म्हणून ताई आणि दादांनी ही सुंदर अनमोल अशी भेट दिलेली आहे महाराजांची मूर्ती. आता कालच तुमच्या कमेंट भरपूर होत्या की बाबा असे गिफ्टमध्ये आलेले देव जे आहे ते पूजायचे नाहीत, पण आता तुम्ही सांगा की महाराज असू दे कुणी असू दे, जर स्वतःहून अशा पद्धतीने येत असतील तर आपण काय करायचं? आता काल कमेंट आल्या म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारते. एवढं मनापासून हृदयातून एवढं प्रेमानं आपल्याला दिलं जातं, मग आपण काय केलं पाहिजे नेमकं त्याचं?
आम्ही जाऊन आली औंधा. आम्हाला 75व्या वर्षाला स्वामीने भेट दिली.
हा हा.
ती जरा पान अशी सरकवली ना बरोबर स्वामींच्या ह्याच्यावर प्रकाश पडतो.
हां,
हा ते म्हणे तसं हे झाले ना लपले.
ते हा जरा हे करायचं चापून बसले ना ते.
थोडंसं. हां, येतं येतं. गुरुवारच्या दिवशी आपल्या घरी महाराज चालून आले, सोबतच लक्ष्मीनारायण जे आहेत ते पण चालून आले. आणि त्यांनी येताना ना आपल्याला आहेर पण आणलेला होता, ज्याच्यामध्ये साडी, टॉवेल, टोपी. आपलंही काम असतं. मी जसं कायम म्हणत आलेले आहे की मान घ्यावा, मान द्यावा. आपण एक गावाकडे एक म्हण आहे, माणसाने रीतीनं राहावं. आता मला माहीत नाही, आमच्या गावाकडे तर असतं की रीतपात जी आहे ती शिकावी आणि रीतपात जी असते ती जास्त करून बायकांनी शिकावी असं म्हणलं जातं. रीतीची बाई आहे का नाही, आता हे गावाकडचे शब्द आहेत ते मी बोलत आहे. तर कधीही कुठेही असू दे, रीतीने मानपानाने राहावं. ते हातात द्यावं. ओ, ते हातात द्या.
ना असं ना, बरोबर.
हां, बरोबर.
ते मला माहित नाही.
योगायोगन स्वामींची इच्छा, भेट घडावी ना असं योग यावा.
हां हां हां.
आम्ही म्हणलं तरी काय
मला तरी ते म्हटले त्यांना थांबवून घे मी येईपर्यंत.
होय.
काय तिकडे जर घाप भेटणार नाही म्हणजे मी खूप लांब अंतरावर आहे.
हा हा हा.
ओरडतात ना.
हा.
पहिले ती साडी नेस, जेव.
नाही जायचं काय?
हा.
जेवण आता
जेवण.
नाही नाही, हो मी एवढं करून ठेवलं की.
कशाला भूक लागली.
आधी पूजा वाचली, त्याच्यानंतर जो काय होता तो आमचा मानपान झाला आणि लास्टला जेवण दिलेलं आहे. कारण जेवल्या जेवल्या त्यांना निघता यावं, कारण इथून त्यांना जाऊन आता त्यांच्या घरची जी पूजा आहे गुरुवारची ती वाचायची होती. अहो तुम्ही पण बसा दादा बरोबर.
बरं.
तुम्ही यायचं, मी तर म्हणत होतो उद्या तुम्हालाच घेऊन जायचं सगळ्यांना.
हा, <laughs> येणार की, येणार की.
आई या गाडीतनच घेऊन जायचं.
हा, समर्थ म्हणते येणार येणार.
हा समर्थ तू येणार?
होय होय, म्हणतो मावशी मावशी, लाईक कर की, लाईक कर असं.
लाईक लाईक कर. थांब थांब थांब.
मोठ्यांची मोठ्यांमध्ये तर आपुलकी प्रेम माया असतंच, पण लहान मुलं जी आपली असतात, मग ती तुमची असो किंवा माझी असो, त्यांना आपण तेच शिकवायचं असतं, आपल्यामध्ये ठेवायचं. कधीही पै पाहुणे वगैरे कोणीही येऊ दे, थोडंफार मुलं जे आहेत ते मिळून मिसळून राहिली पाहिजेत.
मला जास्त
कारण का आपलं जे वातावरण बघतो ना, तीच मुलं मोठं होईल तसं ते शिकत राहतात, त्या गोष्टी बघितलेल्या असतात, त्यामुळे त्यांनाही त्या गोष्टीचं एक हे राहतं की बाबा असं नव्हे असं असावं.
बडा करते, वळा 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 करते सारखं.
बाळा तुला तुला माझ्यापाशी राहायचं आवडेल? आवडेल? जाऊ दे मम्मी, मग जाऊ दे मम्मी.
दम नाही त्याच्या. हा?
हा मम्मी जाऊ दे, बाय कर मम्मीला, पप्पाला बाय कर.
होय रे.
तुम्ही जाऊ ना, मी राहतो.
काकाच नाही या ना घरी.
हा. त्या भैया संग.
काकाला घ्यायचं का घरी? हा
हो म्हणा, हो हो म्हण. सगळ्या म्हणून दाखवायचं.
दादाला
कुणा कुणाला घ्यायचं घरी?
सगळ्यांना म्हणा, सगळ्या गळतंय हा.
हा, मॉलमध्ये जायचं, मॉल.
हा, चला बाय.
मावशीला म्हण मॉलला जाऊन येतो.
मॉलला जाऊन येणार?
हा, चला. आता मावशीलाच घे मला. हा, मला जायचं. चल तू पण.
आता मग मी जाणार आहे बरोबर.
काकाच चला म्हणा.
चल.
चला चला चला.
बाबा.
तुला बघ, हा, मावशीला बघायला
मला
अरे
आणि बघ, पैसे दिलेत ना, त्याचा सांता घेऊन ये. आपण मग
अरे आपण पिक्चरचे तिकीट बुक करू मग मावशीला, काकांना, दादाला, दीदीला, आजीला.
तिथं वर टाकते मी, गाडीवर ठेवते. हा.
ते कसा राहील?
तू बस गाडीत, मी गाडी. ओ ही गाडी गाडीवर ठेवा त्याच्या. हा. गाडी गाडीवर ठेवा.
यायचं की मावशीकडं.
त्याच्या शेरूचं काय बाबा, उघडच आहे बघ.
काय शेरू?
ए, ये इकडे शेरू. शेरू.
थांबा, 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 मी गाडीत बसते.
गेल्यावर वाचा बरं का, पूजा वाचा.
आम्ही देवाचं हेच करत नाही, पण आता राहणार नव्हतं, पण म्हणलं तुमची भेट घेऊन आपली मूर्ती देऊन जायचं.
आरती लावून वाचा, पूजा मांडलेली
किती वेळ झाला आम्हाला, 10 वाजता जायचं सवय येत ना. कधी कधी आम्ही जातो कोल्हापूर.
आम्हाला उलट
जाताय आरामशीर. आता 9:30 झाले.
चल बस तिकडं.
कुत्रा आत जाईल.
कसं देवाची असल्यामुळे इथं
काय महाराजांना सांगितलं ना, महाराजांना सांगा बसताना.
हो.
बाय मावशे, बाय काका, बाय दीदी,
बाय.
बाय.
बाय दादा.
रडायचं नाही, बाय कर, बाय कर. येतो.
बाय पिलू.
पणजी घेऊन येते म्हणे, तुमच्या म्हणे हा माझ्या.
बघितले, दाखवली की. येतो बाळा, येतो मी मागणे गाडीवर येते. ओ चावी घेऊन चला ना.
हो हो येते, आले तुझ्या मागण्यात येते आम्ही, चल.
चला चला गाडी.
हा, चल.
तुम्हाला वाट दाखवायला व्हय?
बाई.
कसे?
चांगल्या ह्याला भेट लागले, बघितलं?
यायला लागलो, यायला लागलो गाडी.
तिला सांग बाय म्हणून.
दादा सावकाश एकदम.
जातो, जातो. तुम्ही जेवण करून घ्या आणि आता कसं आहे, आधी मध्ये आता येताय का बघा, नाहीतर मग बर्थडे.
बघा, आम्ही सुट्टीच कसं होतं बघतो.
हा.
मुळात काय सगळ्या पाहुण्यांच्याकडे जाणार माणूस.
नाही, ते सगळीकडे शक्य होत नाही आणि कामाचं बी बघितलं पाहिजे.
हा, तर सोमवारचा एक दिवस आम्ही काय करतोय, कामासाठी ठेवतोय बाहेर.
यातलं बी कसं आहे, आपल्या फॅमिलीला किंवा आपल्याला बी थोडंसं विश्रांती कुठंतरी.
मला तर किती झालं, मला पण गणगोत.
छोटा समर्थ जो आहे तो 4 वर्षाचा आहे, पण त्याला मायाप्रेम सगळं कळतं, देतोही घेतोही. तर त्याचं म्हणणं होतं की मावशी आणि काकासोबत घेऊन चला, नसेल तर आईबाबाला म्हणे तुम्ही दोघं जावा, मी राहतो यांच्याजवळ. त्याचं मनाचं समाधान जे होतं ते करण्यासाठी आम्हाला नाटक करावं लागलं. गाडीतून म्हणजे तो गाडीतून गेला, आम्ही मागणं थोड्या अंतरावर गेलो. तर चला ताईनो, आता मी जेवते. 10 वाजून 10-20 मिनटं झालेली आहेत. मी आता जेवते, भूक लागलेली आहे मला. भूक म्हणजे कसं सांगते, सकाळपासून खायचं न खायचं, खायचं न खायचं करत करत कुठे केळ खा, कुठं काय खा, कुठे चहा पी, अशा पद्धतीने हे केलेलं आहे. आजचा दिवस छान गेला. आता मी या व्हिडिओचा इथं सेंड करते.
अलका कुबलवण दिसतंय साधवून मला तर.
मी का?
हं? त्यात बक्की दिसते का नाही ती तशी. आता ती म्हातारी झाली सोड खरं, तरुण वयात.
आलं का कुबल? कोणाला काय दिसते तर कोणाला काय दिसते? कशात अलका कुबल? नाकामुळं?
ना की तिचं बी तुझ्या वण्याच आहे.
हा, आणि
चेहरा हे असा.
तर चला ताईनो, मी व्हिडिओ सेंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.